जयंत पाटील यांच्यावर टीका करताना भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांची जीभ घसरली. सांगलीच्या जतमधील अभियंता आत्महत्या प्रकरणावरनं आता आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. अशातच गोपीचंद पडळकरांनी जयंत पाटील यांच्यावर घणाघाती टीका केली आहे.
गोपीचंद पडळकरनं कुठल्या व्यापाऱ्याकडून वर्गणी घेतली का? त्यामधला एखादा व्यापारी घ्या आणि त्याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल करा. अरे जयंत पाटला, तुझ्यासारखा भिकारी अवलाद गोपीचंद पडळकरची नाही. माझ्या ती धमक आहे कार्यक्रम करायची, तुझ्यासारखी ती अवलाद नाही. तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही. काहीतरी गडबड असणार आहे एवढ्या खालच्या लेवलला. आता माझा दांडियाचा कार्यक्रम आहे गरबाचा, ये माणसं पाठव, डोळं तिपून जातील तुझं कार्यक्रम बघताना.
दरम्यान जितेंद्र आव्हाड यांनी गोपीचंद पडळकर यांच्या या वक्तव्यावरती प्रत्युत्तर दिले. भाजपच्या नेतृत्वाला हे मान्य आहे का, असा सवाल जितेंद्र आव्हाड यांनी केला. तर भाजपच्या नेतृत्वाचा आशीर्वाद आहे म्हणून अशी हिंमत होते, अशी टीका सुद्धा आव्हाडांनी केली आहे.
माझा प्रश्न सुसंस्कृत आणि संस्काराबद्दल कायम भाष्य करणाऱ्या बीजेपीला आहे. या नेतृत्वाला हे मान्य आहे का? राजकारणात काही शाब्दिक मर्यादा, काही भाषेच्या मर्यादा पाळाव्या लागतात, याचं भान आत्तापर्यंत आम्ही ठेवलं आहे. बीजेपीच्या नेतृत्वाने पुढे येऊन ह्याची स्पष्टता द्यावी, किंबहुना आमची अपेक्षा आहे की आपण जाहीररित्या ह्याबद्दलची नापसंती व्यक्त करून माफी मागावी. हे जास्त काळ सहन केलं जाणार नाही.